जनरली सगळ्या ठिकाणी जे ते कॉन्क्रीटचे केले आहेत किंवा ह्याचे केले आहेत. या ठिकाणी काय केलं ते मला माहिती नाही, कारण हे मला वाटतं
या लोकांची साधी मागणी हेच आहे की आम्हाला
मागणी आमची हेच आहे.
रस्ता आणि पाणी गटर.
तुम्हाला बिचुकल्यापासून देऊरपर्यंत रस्ता नाही मागत.
रस्ता करून द्या.
तुम्ही गुजरवाडी बिचुकले गेट जे तोडलंय तिथून सर्व्हिस रोड दिलेला आहे. वाठारला ज्याप्रमाणे मीटिंग झाली,
थांबा, इथे बोलते.
सर्व्हिस रोड जो आहे तो पूर्वी होता, तो 100% बनणार.
हा नाही, 2 मिनिटं ऐका ना,
मी ते तुम्हाला सांगतो ना, बनणार.
नाही नाही साहेब, तुमचं आमचं भांडण तिथंच चाललंय.
तुम्ही जे म्हणता पूर्वीप्रमाणे तिथेच चालला विषय, हा फक्त एक गोंधळ आहे.
जुना सर्व्हिस रोड बनायच्या आधीच हे दुसरं काम चालू झालं, मी सांगतो तुम्हाला.
जुन्यावर सर्व्हिस रोड डांबरी मंजूर आहे, तुम्ही तोडला तो.
हा, आता तुम्ही काय म्हणणार, हे असंच मुरुम पडला होता, आम्ही मुरुम टाकून देतो, आमचं त्याच्यावर अजिबात समाधान होणार नाही.
ऐका ना सर,
आम्हाला तो प्रॉपर रस्ता करून पाहिजे. मग
पवार साहेब,
तो डांबरी होता तो बनणार.
तो ट्रिमिक्स करून द्या, नाहीतर बिटुमिनस करून द्या, विषय तो नाही. पण तुम्ही करून देणार आहे का नाही, हो किंवा नाही सांगा.
नाही नाही, तुम्ही पण बर का सर, एक
हा, दोन गोष्टी आहेत. मी परत एकदा सांगतो,
अहो,
मिनिट,
जो बिचुकले वस्ती 2-3 आठवड्यापूर्वी त्यावेळी एका गृहस्थाने मला सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे म्हणून.
इथं.
तर त्यावेळेलाही म्हटलं होतं की ड्रेनेज बनवलेला जो होता तो चोक झालेला आहे, तो प्रॉपर ड्रेनेज बनवले आहे, ते ओपन लाईनचं काम आहे, तर ते आम्ही करून देऊ. ठीक आहे, ते आहे. दुसरं रोडचं मी तुम्हाला सांगितलं की डायव्हर्जन रोड जो आहे, डायव्हर्जन रोड हा कोणतंही काम सँक्शन होताना त्याचे एक काही नियम असतात. जसं तुम्ही म्हटलं ना PWDचे काय नियम आहेत, रेल्वेचे काही नियम आहेत, तर आहेत. काही जबाबदाऱ्या राज्य शासनाच्या असतात, काही रेल्वेच्या असतात. रेल्वेची
तुमच्या कामासाठी येतात ना.
तो पब्लिक रोड आहे, तो कोणी अडवू शकत नाही.
नाही, एक लक्षात घ्या, पण ज्यावेळेस
तो पब्लिक रोड नाही. आधी तुमचं आमचं भांडण ह्याच्यावरच आहे. तुम्ही म्हणताय पब्लिक रोड आहे, आम्ही म्हणतोय पब्लिक रोड नाहीये.
त्याची अडचण काय?
नाही नाही, मी
गुन्हा दाखल होऊ
पब्लिक रोड नाहीये
मला माहिती नाही पब्लिक रोड आहे असं
असं तुम्ही गृहीत धरताय. असं ऐका की गृहीत धरताय.
वापरताय म्हणून.
आपण अडवला तर त्यांचं काम आहे ती कागदपत्र घेऊन येणार.
क्युरी, एक छोटी क्युरी सांगतो. तुम्ही म्हणला जसा आहे तसा रस्ता करून देणार. वाठारला तुम्ही नवीन अंडरपास तयार केली,
बरोबर
ऐका की
त्याच्या अगोदर त्या ठिकाणी रस्ताच नव्हता, शेत जमीन होती, त्या ठिकाणी तुम्ही सरळ कॉन्क्रीट करून दिलं.
बरोबर बरोबर. 100% केलेलं मी केलेलं आहे, तो 5 वर्ष 6 वर्ष 6 वर्षापूर्वी केलेलं
हा, त्याचं बरोबर आहे.
मग आणि इथे काय?
असंच करा,
केलेलं आहे ना तो.
हा, मग तशा प्रकारे इथं तुम्ही भूमी घेतली
कशाला लय विषय घेताय, असंच
मग तसंच करा
काय बिघडतंय?
करा की
ना, तसंच करा इथं.
नीट लक्षात घ्या दोन गोष्टी आहेत.
बस.
त्यावेळेला
आज लोकांना गरज ती आहे की
कशाला आम्ही कोणाकडे जात नाही.
ऐका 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 ऐका, त्यावेळेला
PWDच्या नॉर्मनुसार तुम्ही ते करून द्या.
सर, ती PWDच्या नॉर्मनुसार तुम्ही करून द्या.
ऐका, नीट लक्षात घ्या, तो कुठपासून कुठपर्यंत केलेला आहे. वठारला जे फाटक होतं तिथपासून तो अंडरपास केलेला आहे
हा,
हा, तिथपासून परत बाहेर आउट पर्यंत
200 मीटर वरती तिथपर्यंत, नाही
आणि पुन्हा बाहेर आउट पर्यंत केलाच की.
थांबा की थांबा.
तिथपर्यंत केलेला आहे तो.
इकडच्या बाजू दोन्ही बाजून.
जसा होता त्या स्थितीमध्ये पूर्ववत करणार,
म्हणजे मातीचा आहे तर मातीचा आहे तर मातीचा,
मातीचा बनणार.
मातीचा तर मातीचा होणार.
मग ह्याचा अर्थ त्याचा आपलं समाधान होत
पवार साहेब,
पैसे नाहीत का?
नाही. नाही प्रश्न तो तसं नाही.
दोन वेगवेगळ्या गोष्टी नीट लक्षात घ्या. रेल्वेकडे किती पैसे, राज्य सरकारकडे पैसे नाही आहेत का?
नाही नाही प्रश्न साहेब पैसे
मग नाही नाही, नीट लक्षात घ्या,
राज्य सरकारचा प्रश्न काय?
तुमच्याकडे आहेत का?
लँड कोणी घेतले?
लँड आम्ही घेतलेली आहे, पण
रेल्वे नाही घेतले.
हा,
आधी रस्ता ऐका ऐका,
आम्हाला राज्य सरकारचा प्रश्न काय?
राज्य सरकारचा प्रश्न
आम्हाला राज्य
सुरुवातीला
येतच नाही ना.
सरकारशी भांडायला लावताय का?
लँड
हा नाही नाही,
लँड ऍक्विजिशन तुम्ही करताय.
ऍक्विजिशन तुम्ही रेल्वेने केलेलं आहे ना.
रस्ते बनवणं हे काम
त्यावेळी हे कुणी केलं? डांबरीकरण थांबवलं कुणी?
तुमच्या हातीतले नाही साहेब, तुमच्या हातीतले
अहो काय कसं असं का बोलताय साहेब? हा?
असा गोंधळ होईल बरं का. तुम्ही जर शांतपणे चर्चा ऐकणार असाल तर बोला, नाही तर बाजूला जाऊन बोला. रेल्वे एक आपला साधा सोपा प्रश्न आहे, रेल्वे हातीतले रस्ते रेल्वेनं करायचे का पीडब्ल्यूडी न करायचे?
रेल्वेच्या हातीतले रस्ते जे मेंटेनन्ससाठी लागतात ते रेल्वे स्वतःच्या ज्या ज्या गरजेनुसार असेल, जसे आधी होते तसे करणार.
अहो मग रस्ता काय केला मातीचा स्वतः तुम्ही म्हणता आम्ही मातीचाच ठेवणार, आमचं म्हणलंय
आम्ही मुरुम टाकलेला शेतकऱ्यांनी म्हणा.
खडीकरण झालं की नाही? नाही, खडीकरण तर होतच ना सर.
खडीकरण होतच की.
मातीचं नाही तर खडीकरण तर होतं ना.
ड्रोन सर्वे त्यांनी केला, त्यांना दिसेलच की रोड कसला.
खडी हा मग.
भाडं दिलं म्हणजे काय विकत घेतली होय?
नाही नाही, त्यांना ती कल्पना. आणि पुढची चर्चा जी होईल का नाही साहेब बरं का, पुढची चर्चा जी होईल ना, जे हिथं आम्हाला रस्ता करून देतील आणि ह्या पाण्याचं ड्रेनेज काढून देतील त्यांची चर्चा होईल. आता ह्यांच्या थ्रू निरोप जाईल पण इनडायरेक्ट.
नाही, त्याच्यावर अधिकारी मीच आहे.
तोडलाय तो तर बनवून घ्या की पहिला.
फायनल डिसिजन माझा आहे.
अरे आता तुम्ही एकीकडे बोलताय की मला
फायनल नाही, फायनल डिसिजन माझा आहे. मी हे रस्त्याचा
त्यांनी जो रस्ता तोडलाय तो तर बनवून घ्या.
हा थांबा, तेच चाललंय, तेच चाललंय.
नीट लक्षात घ्या, दोन गोष्टी आहेत.
ऐका.
नाही ना, ऐका, दोन गोष्टी आहेत. सुनो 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 सुनो, परत ऐका. मी
मी आंबेराव कदम, देऊरचा एक शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी. या प्रकल्पासाठी माझी जमीन गेलेली आहे. ज्यावेळी ही जमीन ग्रहण करायची प्रोसिजर चालली होती त्यावेळेस श्रीनिवास पाटील लोकल आमदार आणि प्रांत तहसीलदार, कलेक्टर यांच्यासोबत आमची मिटिंग झाली. त्यावेळेस आम्ही म्हटलं आमच्या जमिनी देतो, पण आम्हाला सर्व्हिस रस्ता, आम्हाला शेतीत जाण्या येण्यासाठी रस्ता हा चांगला बनवून द्यावा. आणि त्यावेळेस त्यांनी सगळ्यांनी मिळून मान्य केलं होतं. पण आज आम्हाला दिसून असं येतं की आज आम्हाला रस्ता ते देत नाहीत, सर्व्हिस रोड काढून देत नाहीत. त्यामुळे लोक सगळे संतप्त झालेत आणि लोक आता ट्रॅकवर येऊन उभे राहिलेत. आणि आता लोक या पवित्र्यात आहेत, जर आमच्या मागण्या ठरल्याप्रमाणे जर नाहीत दिल्या, नाहीत मागण्या मान्य केल्या तर आम्ही हा रेल्वे रोको आंदोलन करण्याच्या पवित्रात आहोत. हे आंदोलन आम्ही अति तीव्र करणार आहोत. आमच्या आता जीवन मरणाचा प्रश्न आहे. आम्ही पेरण्या करू शकत नाही. आमचं वर्षाच्या चारू हे पीक असतं, हेच पीक आम्ही घेऊ शकत नाही. आम्हाला जर रस्ताच नाही जाणार कुठून? आमची लहान लहान मुलं परगावातून चालत चिखलात येतात आणि रेल्वे क्रॉसिंग करता येत नाही. ब्रिज खालून असा ब्रिज काढलाय की तिथे कमरे इतकं पाणी आणि चिखल मिश्रित पाणी, त्या पाण्यात त्यांना जायला येत नाही. रेल्वे ट्रॅक क्रॉस करून जातात आणि यात एक अपघात घडलाय. तसा छोटा मुलगा, शाळकरी मुलगा रेल्वेने उडवला, तो खलास झाला. असे वारंवार घडू नये म्हणून आमची मागणी आहे की मुलांच्यासाठी चांगला एक रस्ता काढून द्यावा आणि शेतकऱ्यांसाठी परमनंटली सोय करून रस्त्याची द्यावी. सर्व्हिस रस्ता कायम तो पिंपोड हद्दीपासून वाठार हद्दीपर्यंत सर्व्हिस रोड दोन्ही बाजूने काढून द्यायची ही आमची सर्वसामान्य साधी मागणी आहे, ती यांनी मान्य करावी. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रशांत पवार, सरपंच बिचुकले. देऊर बिचुकले जो रस्ता आहे त्या देऊर बिचुकले रस्त्याच्या ठिकाणी जिथं रेल्वे क्रॉसिंग झालेलं आहे त्या अंडरपासच्या ठिकाणी जो पडणाऱ्या पावसामुळे जो प्रॉब्लेम निर्माण होतोय त्यासाठी आम्ही देऊर बिचुकले दोन्ही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी जमलेलो आहे. विषय असा आहे की जे दोन्ही आता लाईन गेलेले आहेत त्या दोन्ही बाजूचे जे रस्ते आहेत ते रस्ते करून पाहिजेत आणि जे पुलाखाली पाणी साठतंय, एक पाऊस पडला तर 4 ते 5 महिने विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना ह्या बाजूने तिकडे जाता येत नाही आणि हे नाईलाज असतो मुलं जीव धोक्यात घालून शाळेत जातात रोज. त्यामुळं या दोन्ही गावचे ग्रामस्थ या ठिकाणी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत आणि या ठिकाणी रेल्वे अधिकाऱ्यांना आम्ही बोलवलं, त्यांना सामोपचाराने विचारलं की तुम्ही आमचे रस्ते कधी करून देणार, तो ड्रेनेजचा प्रश्न कधी सुटणार, पण आम्हाला काय समाधान काय उत्तर त्यांनी मिळालं नाही त्यांच्याकडून, की जेणेकरून गेली 2 वर्षापासून ज्यावेळी श्रीनिवास पाटील खासदार होते त्यांच्या माध्यमातून त्यांच्या लेटर पॅडवर आम्ही पत्र रेल्वेला तशा पद्धतीनं पत्रव्यवहार केला होता, पण अजूनही प्रत्यक्षात या ठिकाणी ना रस्त्याचं काम सुरू झालं ना पुलाचं काम सुरू झालं. त्याच्यामुळे आता या ठिकाणी दोन्ही गावच्या ग्रामस्थांच्या भावना अतिशय संतप्त आहेत आणि आम्ही लोक आता ह्याच्यावर सोल्युशन काढल्याशिवाय पुढचं काम करून न देण्याच्या ह्या पवित्र्यात आहोत.
नमस्कार, मी केशव देशमुख, देऊर मधला एक शेतकरी. गेल्या 3 वर्षापासून हा ट्रॅकचा खेळ चाललेला आहे. तुम्ही जर उजवीकडे बघितलं तर तिथं जो ट्रॅक आहे त्या ट्रॅक आणि नवीन ट्रॅकमध्ये जे अंतर आहे हे 25 मीटरचं अंतर आहे. जर तुम्ही डाव्या बाजूला बघितलं तर तो कमीत कमी 10 फूट खाली गेलेला आहे. जो रस्ता शेतकऱ्याच्या शेतात जाण्यासारखा होता तो आज डीप खाली गेल्यामुळे त्याला त्याच्या शेतात जाता येत नाही. पहिल्या वेळेला हा ज्या वेळेला जो ट्रॅक केला होता त्याची लांबी होती 27 मीटर, त्यानंतर तो झाला 32 मीटर आणि काही ठिकाणी तो 54 मीटर. म्हणजे रेल्वेने सांगितल्याप्रमाणे एकदा नाही, दोनदा नाही तर 3 वेळा प्लान चेंज केला. चेंज केल्यानंतर सुद्धा त्यांनी आत्तापर्यंत आपल्याला कोणत्याही प्रकारचा डॉक्युमेंट्स त्यांनी दिलेला नाही आहे. रस्ता करून देतो हे आपण स्वतः शेतकऱ्यांनी पत्र दिलेलं आहे, प्रांत ऑफिसला आहे, परत तुमच्या कलेक्टरला आहेत, ते येऊन व्हिजिट करून गेले. त्यानंतर प्रांत बदलले असल्यामुळे नवीन प्रांत काय अजून आलेले नाही आहेत. पण त्यांनी जर हे बघितलं आणि जर ते केलं तर हा जो डीप झालेला रस्ता तोही व्यवस्थित होईल आणि हे जे मध्ये शेतकऱ्यांची जमीन वाया गेलेली आहे त्याची काय आवश्यकता नव्हती. हा रस्ता बनवून मिळावा. शाळेत लहान लहान मुलं ही जातात, आता ह्या एक 10-15 मुलं आत्ता आहेत, एक 15-20 मुली गेल्या, 40 ते 50 लहान मुलं येतात, 100 ते 300 शेतकरी इथून हे रोज येणं जाणं करतात. प्रत्येकाकडे ट्रॅक्टर आहे, पेरणीचे दिवस चालू आहे, पेरणी होत नाहीये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो ऊस काढल्यानंतर ऊस जो इथून निघाला पाहिजे तो 14 किलोमीटर दुरून जातोय, तो फक्त 2 किलोमीटरमध्ये जाण्यासारखा हा रस्ता आहे. तर तो करून दिला तर आपल्याला शेतकऱ्यांना अडचण होणार नाही आणि रेल्वेला ही विनंती राहील की मुलांकडे आणि शेतकऱ्यांकडे पाहावं आणि हे सगळं व्यवस्थित करून द्यावं, ही नम्र विनंती.
या अगोदर तुम्ही कोणाकोणाला मागण्या केल्या संदर्भात, या पुलाच्या संदर्भात आणि रस्त्याच्या संदर्भात?
2020 मध्ये या 27 डिसेंबर 2020ला माननीय खासदार साहेब श्रीनिवास पाटील यांनी पत्र दिलं. आम्ही बंडू भुईटे, आम्ही एक 7-8 शेतकरी DRM ऑफिसला गेलो, तिथं भेटलो आम्ही त्यांना. भेटल्यानंतर त्यांनी आम्हाला जे जे सांगितलं होतं ते आम्ही कागदावर उतरून त्यांना दिलेलं आहे. त्याच्यानंतर एक श्रीनिवास पाटलांबरोबर आपण साताऱ्यात बैठक घेतली. रेल्वेचे सगळे अधिकारी, BDO, प्रांत, कलेक्टर सगळे एकत्र येऊन, कारण ते प्रत्येक वेळेला वेगवेगळं उत्तरं देत होते. मग रेल्वेचे अधिकारी सगळे एका टेबलवर आल्यानंतर सगळं फायनल व्यवस्थित झालं. पण त्यानंतर जे बोलले ते आज झालेलं नाहीये, त्यामुळे हे जरा शेतकरी संतप्त आहेत.
माझे नाव सोहम सतीश पवार. मी बिचुकले. माझे नाव गावा शाळेचे नाव श्री मुदाई विद्या मंदिर देऊर. आम्ही इथनं रेल्वे ट्रॅकवरनं जातो तेव्हा आम्हाला रेल्वेची भीती वाटते, म्हणून खालनं जाताना तर चिखल आणि पाणी असते, म्हणून आम्हाला रस्ता करून द्यावे आणि पाणी काढून द्यावे.
आम्हाला इथनं रस्त्याने जाताना प्रॉब्लेम होतो. इथं पुलाखाली पाणी साठतं, तर आम्हाला रस्ता करून द्या.